अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांनी मानधन वाढ आणि पेन्शनसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. अंगणवाडी महिलांना मानधनात वाढ व्हावी आणि त्यांना पेन्शन सुरू व्हावे या दोन प्रमुख मागण्यांसाठी अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या संख्येने आंदोलन केले.
राज्यभर हे आंदोलन चालू आहे. सहा तारखेपासून संप चालू आहे. अंगणवाड्या शंभर टक्के बंद आहेत, सर्व कामं बंद आहेत. तरी सुद्धा सरकारने आमच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या मान्य करण्याचं आश्वासन देऊन सुद्धा प्रत्यक्षामध्ये कार्यवाही केलेली नाही. पेन्शनची फाईल ही सगळ्या सह्या होऊन तयार आहे, परंतु कॅबिनेटमध्ये घेण्यात आलेली नाही आणि त्याच्यावर निर्णय झालेला नाही. नऊ तारीख, पंधरा तारीख, बावीस तारीख आणि एकोणतीस तारीख असे चार वायदे त्यांनी केले. ते चारही वायदे त्यांनी अक्षरशः फुकट घालवले आणि आम्हाला केवळ आमच्यासमोर गाजर लटकवून ठेवलेला आहे. आता आमचा बांध फुटलेला आहे. पाच तारखेच्या जे कॅबिनेट मीटिंगमध्ये हा निर्णय झालाच पाहिजे ही आमची तीव्रतेने मागणी आहे.
तसेच त्यांनी मुंबईमधील आझाद मैदानावर मोठ्या संख्येने आंदोलन करण्याचा इशारा दिला.
ह्या महिला आहेत, ह्या फक्त महिला आहेत, ह्या काय करू शकत नाही असं सरकारला वाटत जर असेल तर हा त्याचा चुकीचा गैरसमज आहे. ह्या आधी माया आदिशक्ती होतील आणि मंत्रालयावर चाल करायला त्या कमी जास्त पुढे बघणार नाही. आणि आमच्या दोनच प्रमुख मागण्या, एक पेन्शन वाढ आणि मानधन वाढ त्वरित द्यावी. आणि येणाऱ्या चार आणि पाच तारखेला आझाद मैदानावर आम्ही ठिय्या आंदोलन करणार. आमच्या दोन मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही मुंबईतून उठणार नाही.